जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
हा सर, आजच्या वातावरणामुळे अनेक शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. आज जोराने वारे वाहू लागले आहेत. तर शेतकऱ्यांना असा प्रश्न पडत आहे की बाबा खंड पडत आहे का?
हं, हं, हं.
आता पेरण्या तर केल्या आहे, तर अनेक भागात म्हणजे ओल तर आहे, परंतु आता तो वरून सापक शिपक थोडासा काही पेंडवणी पावसाची गरज आहे. तर नक्कीच शेतकऱ्याला काय अंदाज द्याल सर?
नक्की. ह्या आजच्या 17 तारखेला तर पाऊस पडला तर 10-5% भागातच पडेल. आजच्या दिवस वातावरण हे निष्क्रिय आहे.
हा सर.
पण परत उद्या वातावरण काही जिल्ह्यांना थोडंसं दिलासादायक आहे. म्हणजे शिरवाळ पद्धत आणि त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाच्या सरी कोसळणं, तर काही ठिकाणी काही जिल्ह्यांना चांगला देखील पाऊस होणार आहे 50 ते 60% व्याप्तीसह. तर त्या जिल्ह्यांची सर्वप्रथम आपण नावं घेऊयात आणि ज्यांना होणार नाही अशा जिल्ह्यांची नावं देखील आपण आज घेऊयात. तर बघा, आज वारे सर्वत्र जोरदार वाहत आहेत आणि वारे 5-6 दिवस कंटिन्यू वाहणार आहेत. नैऋत्य मोसमी वाऱ्याने एक मागच्या 2 दिवसापासून एंट्री केलेली आहे आणि आजच्या त्याच्या भागामध्ये आज त्याची तीव्रता अशी आहे की ह्या तीव्रतेमुळे उद्या थोडा आणखीन दिलासादायक बदल पाहायला मिळेल. पण दिलासादायक बदलाबरोबरच त्या संग पाऊस सुद्धा आहे. तर त्या जिल्ह्यांची नावे बघा. जळगाव जिल्ह्याला उद्या प्रामुख्याने बऱ्याच ठिकाणी 60% भागांना हा पाऊस होणार आहे. तर पेरणी केलेल्या शेतकऱ्यांना हा दिलासा असेल या भागांमध्ये. जळगाव जिल्हा, त्यानंतर नाशिक जिल्हा, नंदुरबार, धुळे हा देखील परिसर याच्यामध्ये समाविष्ट आहे. जालना जिल्ह्याची उत्तरेकडील भाग किंवा जालनाचा प्रॉपर भाग म्हणजे तालुके काही ठिकाणी सटकारे बिटकारे सुरू होतील, जे आज बंद पडले आहेत ते पुन्हा सुरू होतील. त्या ठिकाणी 18 जूनचीच ही कंडिशन बुलढाणा, अकोला, वाशिम पर्यंत सक्रिय राहणार आहे. त्यानंतर अहिल्यादेवी नगर परिसराचा उत्तरेकडील भाग देखील तो घेण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे एकंदरीत व्याप्ती जर बघितली तर जळगावची व्याप्ती 60%, धुळ्याची व्याप्ती 60%, नाशिकची 70%, अकोला, बुलढाणा आणि छत्रपती संभाजीनगरची प्रत्येकी तालुक्यानुसार 50% व्याप्ती ही राहणार आहे. नांदेड जिल्ह्याची व्याप्ती 40 आहे, वाशिमची व्याप्ती 40 आहे, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया देखील 30-35च्या रडारवरती 2-3 दिवसासाठी राहणार आहे.
हा सर.
हा, आणि मराठवाड्याची परिस्थिती बघायला गेले तर धाराशिव, सोलापूर, बीड जिल्हा हा कमकुवत राहील, 30%च्या आतमध्ये व्याप्ती असेल. बीड जिल्ह्याची व्याप्ती थोडी बरी आहे, लातूरची थोडी बरी राहील, पण सटकारे बिटकारे स्वरूपात राहील. आणि 19 तारीख जी आहे ती प्रामुख्याने आणखीन थोडी बरी राहणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने गुरुवारच्या डेटला काही जिल्हे येत आहेत. बुधवारीचं तुम्ही समजून घेतलं 18 तारखेचा बुधवारी हे देखील आपण आता बोललो ह्या पद्धतीचे आहेत. आणि गुरुवारची कंडिशन नांदेड जिल्ह्याला दिलासादायक असेल, वाशिम, हिंगोलीला दिलासादायक असेल, नाशिकला सर्वत्र हलक्या सरींची कंडिशन सुरू होईल. जळगाव देखील पुन्हा या 2 दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा येतोय. वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी पट्टा सुद्धा पुन्हा पाऊस ऍक्टिव्ह होईल, जळगाव वगैरे भागात होईल. म्हणजे आजच्या दिवस जी स्थगिती आहे ती परत उद्यापासून 2 ते 3 दिवसासाठी परत ऍक्टिव्ह राहणार आहे.